चला, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या पेपर विश्लेषण या भागात. तर आज आपण बाराव्या क्रमांकाचं पेपर विश्लेषण घेणार आहे गणित विषयाचं. तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या, पाहून घ्या कोणतं तुमचं जे चुकलं असेल उदाहरण ते कशा पद्धतीनं सोडवायचं आहे ते समजून घ्या. ठीक आहे, आलं सगळ्यांच्या लक्षात?
हो मॅम.
ओके, ठीक आहे. आता कोणत्याही एका विद्यार्थ्याचा माईक ऑन करून आपण हे विश्लेषण कंप्लीट करून घेऊया, जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला आवाज येतोय माझा क्लिअर आणि कंटिन्यू आहेत म्हणून. ठीक आहे, चला बघा, पहिला प्रश्न अतिशय सोपा प्रश्न, पाठ पहिल्या मधला. या ठिकाणी काय केलेले, सात कॉमा शून्य कॉमा सहा आणि एक या अंकांपासून बनणारी सर्वात लहान सहा अंकी अंक पुनरावृत्त होऊ शकतात, संख्या कोणती? तर ब्रॅकेटमध्ये दिले अंक पुनरावृत्त होऊ शकतात. तर या ठिकाणी तुमचे अंक जे आहेत ते पुनरावृत्त होणार आहेत. मग सात कॉमा शून्य कॉमा सहा कॉमा एक हे चार अंक दिले, यापासून तुम्हाला सहा अंकी लहानात लहान म्हणजे सर्वात लहान संख्या बनवायची. आणि ते म्हणजे बघा एक शून्य सहा सात ही चार अंकी लहानात लहान झाली, पण तुम्हाला सहा अंकी तयार करायची, म्हणजे आणखी दोन ऍड करावं लागतील करेक्ट, शून्य दोन वेळा आणखी तुम्हाला घ्यावं लागेल आणि सो that's why final answer तुमचं तयार होणार, जे ऑप्शन नंबर बी मध्ये दिसत आहे.
शून्य दोन वेळा. तीन.
करेक्ट. आता बघा दुसरी संख्या, दुसरा प्रश्न, एक संख्या सव्वीस लहान आहे, पाचच्या पटीत आहे, बरोबर तीन अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती?
एक
तर अवयव गणित या पाठातील प्रश्न आहे. बघा कसं सॉल्व्ह करायचंय. सव्वीस हून लहान आहे, सगळीच संख्या सव्वीस हून लहान आहे, पाचच्या पटीतल्या सगळ्या संख्या आहेत, तीन अवयवांची कोणती ती काढायची आहे.
पाचच्या पटीत सुद्धा आहे आणि तीन अंकाचे.
फॅक्टर्स पाडा मग, आणि चार पंचे वीस. बघा चार अवयव निघले, विषय संपला. पंधरावा बघा, एक गुणिले पंधरा, तीन पंधरा, इथं सुद्धा पाच चार अवयव निघले म्हणजे पंधरा सुद्धा कॅन्सल झालं, आणि पाचचं फक्त एक आणि पाच येणार म्हणजे दोन अवयव येणार, म्हणजे कॅन्सल झालं.
एक गुणिले पंधरा, तीन गुणिले पाच, पाच ते दोन, पाच,
फायनल आन्सर तुमचं पंचवीस असणार, पण पंचवीस का असणार ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे.
एक पाच पंचवीस.
एक, पाच आणि पंचवीस दोन रिपिटेशन झाले, पाच गुणिले पाच, दोन्ही पैकी एकच तुम्हाला अवयव घ्यावा लागतो, एक पाच पंचवीस. सो that's why हे तुमचं करेक्ट आन्सर असणार पंचवीस. चला नेक्स्ट एक्झाम्पल बघा. एका दिलेल्या छेदाधिक अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंश व छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक कोणता? तर कोणताही अपूर्णांक तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये कोणतीही नैसर्गिक संख्या तुम्ही मिळवू शकता. मी लहानात लहान नैसर्गिक संख्या मिळवली म्हणजे या ठिकाणी तीनशे चार आपला अपूर्णांक तयार झाला नवीन. हा नवीन अपूर्णांक आहे बाळांनो, हा मूळ अपूर्णांक आहे, म्हणजे जो तुम्हाला घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये जी तुम्हाला नैसर्गिक संख्या ऍड करायची ती तुम्ही घेऊ शकता. पण आता या दोघातील फरक आपल्याला कळत नाही की मोठा कोणता लहान कोणता. ठीक आहे, कशामुळे कळत नाही सांगा?
कारण छेद समान नाहीत.
करेक्ट, छेद समान नाहीत म्हणून आपल्याला लगेच सांगता येत नाही की या दोघांपैकी मोठा अपूर्णांक कोणता आहे. मग छेद समान करून तुम्हाला काय करायचं आहे, मोठा अपूर्णांक कोणता आहे तो शोधायचा आहे. मग समान छेद कोणता आला? बारा आला.
चार.
मग तीन चौक बारा, चार दोन्ही आठ आणि या ठिकाणी चार एक चार, चार चार त्रिक बारा, तीन त्रिक नऊ. बघा जो नवीन येणारा अपूर्णांक आहे तो कसा आहे, मोठा आहे आणि त्याच्यामुळे आपलं फायनल आन्सर ऑप्शन नंबर तीन असणार, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा असतो. ठीक आहे, कारण की हा छेदाधिक अपूर्णांक आहे. छेदाधिक म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा असतो आणि त्या अपूर्णांकाला काय म्हणतात, छेदाधिक अपूर्णांक.
छेदाधिक
त्याच्यामुळे याचा ऑप्शन मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा ऑप्शन नंबर सी येणार आन्सर. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, पुढीलपैकी कोणत्या संख्या चढत्या क्रमाने असेंडिंग ऑर्डरने मांडलेल्या आहेत त्या तुम्हाला चेक करायच्या आहेत. या ठिकाणी पहिला आपण ऑप्शन घेऊयात आणि कारण की पहिल्या ऑप्शन मध्ये ज्या तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत त्याच संख्या चारही ऑप्शन मध्ये तुम्हाला पाहायला भेटायला बाळांनो, फक्त सिक्वेन्स चेंज केलेला आहे. या ठिकाणी बघा कशा शोधायच्या, तर पस्तीस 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 पूर्णांक संख्या पस्तीस सगळीकडे सेम आहेत, पण तुम्हाला पॉईंटच्या उजवीकडचा अंक पाहायचा, इथं शून्य इथंही शून्य. मग दशांश स्थळचा पॉईंट दोन्ही दोन संख्येत सारखा आहे, मग शतांश स्थळचा पॉईंट अंक बघा इथं आठ आहे इथं दोन आहे, म्हणजे ही संख्या सगळ्यात लहान आहे पस्तीस पॉईंट शून्य दोन आठ. त्यानंतर येणार पस्तीस पॉईंट शून्य आठ दोन, त्यानंतर सगळ्यात मोठी संख्या शेवटी येणार पस्तीस पॉईंट आठ दोन शून्य, जे की ऑप्शन नंबर डी मध्ये आहे.
पस्तीस पॉईंट शून्य आठ दोन. पस्तीस पॉईंट आठ
आता पुढची पुढचं उदाहरण पहा, आठ तासात पाचशे
साठ किलोमीटर अंतर कापले तर दोन तास किती?
आठ किलोमीटर अंतर, करेक्ट, दोन तासात किती, असं त्रैराशिक मांडणीनं मांडा, किलोमीटर खाली मीटर आणि सॉरी तासाखाली तास आणि किलोमीटर खाली किलोमीटर तुम्हाला मांडून घ्यायचं. ठीक आहे,
दोन गुणिले पाचशे साठ छेदात आठ.
करेक्ट. मग आठी सती छप्पन्न, सत्तर गुणिले दोन एकशे चाळीस किलोमीटर असं तुमचं फायनल आन्सर येणार आहे.
छप्पन.
पुढचं उदाहरण घ्या, वजा एक ही संख्या शंभर वेळा लिहून गुणाकार केल्यास गुणाकाराची क्रिया किती वेळा होईल. वजा एक ही संख्या आहे, ती संख्या तुम्हाला शंभर वेळा लिहायची आणि मग गुणाकाराची क्रिया किती वेळा होईल असं तुम्हाला विचारलं तर सिंपल तुम्हाला फॉर्मॅट सांगते.
नव्याण्णव.
वजा एक गुणिले वजा एक केलं तर याचं उत्तर एक येते, सगळ्यांना माहिती आहे. पण मी हे तुम्हाला कशासाठी सांगायले तर संख्या आपण बघा समवेळा घेतली आहे तर गुणाकार हा एक वेळा केली, गुणाकाराची क्रिया आपण एक वेळा केली म्हणजे विषम वेळा केली. ठीक आहे, मग आपली या ठिकाणी संख्या सम आहे, ठीक आहे, कशी आहे सम.
हो.
मग गुणाकार, गुणाकाराची वेळा विषम वेळा म्हणजे नव्याण्णव वेळा करावं लागेल ना. समसंख्या म्हणजे दोन आले आणि दोन आणि गुणाकार फक्त एकदा केले म्हणजे दोन वजा एक किती आलं, एक वेळा गुणाकार.
हो.
ठीक आहे, मग तसंच इथं शंभर मधून एक वजा केलं तर काय येणार नव्याण्णव, म्हणजे गुणाकाराची वेळा किती वेळा करावं लागणार, नव्याण्णव वेळा.
त्र्याण्णव.
लक्षात येते का? बघा वजा एक गुणिले वजा एक गुणिले वजा एक गुणिले वजा एक. आता चार वेळेस मी अंक घेतले, समवेळा संख्या घेतली वजा एक, आणि गुणाकार किती वेळा करावा लागला बघा, एक दोन तीन, म्हणजे विषम वेळा.
तीन.
म्हणजे चार मधून तीन वजा केले तर काय येणार, सॉरी चार मधून चार वजा एक करावं लागणार, म्हणून आपला आन्सर काय येणार तीन, म्हणजे तीन वेळा गुणाकार करावा लागला.
चार वजा एक. तीन.
तर तसंच माइंडसेट लावून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काढायचंय, पार संख्या शंभर वेळा लिहायची नाही. ठीक आहे, हा सांगण्यामागचा हेतू होता.
येस.
आता बघा, संपतरावांनी एक छेद पाच भाग मूग व दोन छेद पाच भाग बाजरी उरलेले दोन हेक्टर भागात भुईमुंग पेरलाय, तर संपतरावाची एकूण जमीन किती असेल असं विचारलेले. मग दोन अधिक तीन छेद पाच हे मूग आणि बाजरीचे,
पाच छेद पाच वजा तीन.
मग पाच मधून तीन गेले तर दोन भागात भुईमुंग असणार, हे लक्षात घ्या.
Yes ma'am.
ठीक आहे, मग दोन भाग म्हणजे दोन हेक्टर असं सांगितले त्यांनी, तर पाच भाग म्हणजे किती, मग पाच गुणिले दोन छेदात दोन म्हणजे पाच हेक्टर ही त्याची सगळी एकूण जमीन असणार आहे संपतरावाची.
पाच पाच हेक्टर.
चला पुढे, एका फळ विक्रेत्याने दहा रुपयास बारा याप्रमाणे साठ संत्री खरेदी केली तर ती बारा रुपयास दहा या दराने विकली तर यावर त्याला नफा अथवा तोटा किती झाला सांगा.
दहा रुपयास बारा.
हम्म
मग दहाला बारा.
हा
बारा मग कितीला साठ संत्रे.
हम्म
मग साठ गुणिले दहा छेदात बारा.
हम्म
पन्नास.
ही काय आली
खरेदी किंमत.
खरेदी किंमत. आता काय काढायची विक्री किंमत.
विक्री किंमत.
मग बारा रुपयाला काय दहा, तर किती रुपयाला साठ, मग साठ गुणिले बारा छेदात दहा, मग चुकून बहात्तर रुपये, बहात्तर रुपये काय आली विक्री.
बारा दहा. मग किती? दहा. विक्री किंमत.
मग बहात्तर वजा पन्नास उत्तर येणार बावीस रुपये नफा. लक्षात आलं सगळ्यांच्या? बघा अशा पद्धतीने छान असं उदाहरण तुम्हाला दिलेले मस्त असं.
हो.
या ठिकाणी विक्री किंमत पाहायची आहे, खरेदी किमतीपेक्षा मोठी आहे का लहान. मोठी असेल तर शंभर टक्के त्या व्यवहारात काय होतो, नफा होत असतो. पुढं पदावली सोडून घ्यायची आहे, पदावली आपण सोडून घेऊयात मस्तपैकी. कंचे भागू बेव या नियमानुसार तुम्हाला पदावली सोडवायची असते, कंचे भागू बेव.
ठीक आहे. मग तीन गुणिले कंसात चार महिरपी कंसात चार ब्रॅकेटमध्ये स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये म्हणजेच चौकटी कंसात पंच्याऐंशी अधिक पाच वजा पंधरा भागिले तीन गोल कंस बंद चौकटी कंस बंद अधिक दोन महिरपी कंस बंद. ठीक आहे, गुणिले दोन महिरपी कंस बंद. त्या ठिकाणी आतील कंस सोडून घ्यायचा तुम्हाला, बाकी जसं आहे तसं आपण मांडून घेऊयात बाळांनो. पंच्याऐंशी अधिक पाच वजा पंधरा.
उत्तर येणार पाच.
मग हा चौकटी कंस फक्त राहील, गोल कंस सुटून गेला कारण की आपण त्याची व्हॅल्यू काढून घेतलेली आहे.
हो मॅम.
त्यानंतर तीन गुणिले महिरपी कंसात चार, चौकटी कंसामध्ये बघा वजाचे पाच अधिकचे पाच कटले, फक्त पंच्याऐंशी उत्तर येणार.
चार.
मग हा ब्रॅकेट पण मी रिमूव्ह करते कारण की आपण त्याचं उत्तर काढून घेतलं ना. मग या दोघांच्या मध्ये चिन्ह दिसत नाही म्हणजे कशाचं असतं, गुणाकाराचं.
गुणाकाराचं.
हे सगळ्यांनी लक्षात ठेवा बरं का. हे अधिक दोन आहेत, हा अधिक दोन आहेत, पण चिन्ह चुकलं की उत्तर चुकतं हे लक्षात घ्या. म्हणून चिन्ह सुद्धा व्यवस्थित जे आहे तेच तुम्हाला लिहायचे, फार घाईत चिन्ह बदलायचे नाही, ती घाई संकटात नाही, म्हणून घाई फार करायची नाही पेपरमध्ये. पंच्याऐंशी गुणिले चार करा, पाच चौक वीस, हात चाले दोन, आठ चौक बत्तीस, तेहतीस चौतीस, तीनशे चाळीस अधिक दोन काय येणार बेचाळीस गुणिले तीन करा,
तीनशे बेचाळीस. त्याला गुणिले तीन.
एक हजार सव्वीस येणार.
एक हजार चोवीस.
चला, अतिशय सोपं छान पदावलीचं उदाहरण होतं. आता यापुढे आपण हे उदाहरण सोडूयात. तर हे बघा, सहा छेद दहा मध्ये किती वेळा सहा छेद दहा मिळवले म्हणजे उत्तर तीन येईल. सहा अधिक सहा एक्स छेदात दहा बरोबर तीन, दहा त्रिक तीस बरोबर सहा अधिक सहा एक्स. मग सहा एक्स ची तुम्हाला व्हॅल्यू काढायची आहे, तर इथे चोवीस येणार, मग सहा चौक चोवीस, एक्स बरोबर चार येणार, कारण की एक्स बरोबर चोवीस भागिले सहा केलं तर काय येणार चार.
मॅम, सूत्राने सुद्धा काढू शकतो.
सो that's why तुमचं एक्स ची किंमत आली चार वेळा. कळलं सगळ्यांना?
मॅम, ह्याचं सूत्र पण आहे.
सूत्रांना नकाच वापरू, तरी सांगा सूत्र काय याचं.
छेद गुणिले बेरीज, गोल कंसात छेद गुणिले बेरीज भागिले अंश.
अधिक वजा इथं मध्ये नाही का?
नाही मॅम, तसं नाही. गोल कंसात छेद गुणिले बेरीज असे
हम्म हम्म
भागिले अंश.
पण बघा इथं जर व्हॅल्यू बदलल्या तर मी स्वतः करून पाहिले, व्हॅल्यू बदलल्या तर या सूत्राची काय म्हटले,
शेवटी वजा एक असणार आहे. व- शेवटी वजा एक आहे. ते ते उत्तर काढून.
ते उत्तर काढलं वजा एक करायचं असं.
हा.
बरं, करून बघूयात आपण.
दहा गुणिले
सगळ्या उदाहरणामध्ये उत्तर जर आलं ह्या सूत्राचा वापर करून तरच सूत्र त्या पद्धतीचं वापरायचं. ठीक आहे. बघा छेद किती आहे?
हो.
दहा गुणिले बेरीज
तीन.
तीन अंश सहा.
सहा.
मग तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बे एक बे, बे पंच.
तीन एक तीन, तीन दोन सहा, बे पंचे दहा, पाच व
मग पाच आलं. येणाऱ्या उत्तरातून तुम्हाला वजा एक करायचंय, मग उत्तर आलं चार.
चार वेळा.
चला बरोबर आहे. ज्यांना या पद्धतीचं सूत्र वापरायचं वापरू शकतात, काय हरकत नाही. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही बेसिक टाईपनुसार हे उदाहरण सोडवा, फार सोपं आहे, शंभर टक्के अचूक उत्तर तुम्हाला मिळणार. ठीक आहे, चला पुढचं पहा.
एक वस्तू साठला विकल्यास काही तोटा होतो. जर ती एक्क्याऐंशी ला विकल्यास आधीच्या तोट्याच्या दुप्पट फायदा होतो, तर त्या वस्तूची खरेदी मूल्य किती? मॅम, पहिल्यांदा मी ती रेष आखली.
हम्म हम्म करेक्ट. रेष आखून घ्यायची. आपला फॉर्म्युला जबरदस्त आहे, लक्षात ठेवा. रेष आखा. साठ रुपये काय आहे विक्री किंमत आहे, यक्स तोटा असणार. ठीक आहे, यक्स म्हणजेच काय तोटा आहे, म्हणजे इथं खरेदी किंमत असणार बाळांनो. त्यानंतर एक्क्याऐंशी रुपयाला विकली तर त्याला तोट्याच्या दुप्पट नफा होतो असं सांगितले. ठीक आहे, मग ही पण काय विक्री आहे, कधी जेव्हा नफा होतो त्यावेळेसची विक्री किंमत आहे.
हो.
माझं तुम्हाला एक्क्याऐंशी मधून काय वजा करायचे, साठ वजा करायचे, बरोबर यक्स अधिक दोन यक्स, किती येणार तीन यक्स.
आठ.
मग या, या ठिकाणी काय येणार बघा, आठ मधून सहा गेला दोन म्हणजे एकवीस आलं, एकवीस भागिले तीन करा, एक्स ची किंमत काढा, तीन सत्तावीस एकवीस, एक्स बरोबर सात आलं.
एकवीस. एकवीस. एक.
मग तोट्याचं सूत्र वापरून उत्तर काढा, सदुसष्ट येणार, कारण की साठ अधिक सात म्हणजे सदुसष्ट रुपये.
सात सदुसष्ट.
तोट्याचं सूत्र काय, तोटा बरोबर खकी वजा विकी. मग या ठिकाणी तुम सूत्रात किमती मांडलं की या पद्धतीने येईल आणि फायनल उत्तर सदुसष्ट असेल. तुम्ही नफ्या प्रॉफिट म्हणजे नफ्याचं सूत्र वापरून सुद्धा काढू शकता, पण नफ्याचीच तुम्हाला विक्री किंमत घ्यावी लागणार, हे लक्षात घ्या. पुढं नऊ सेमी,
नऊ सेमी बाजू असणाऱ्या झाकण नसलेल्या घनाकृतीच्या पेटीचे एकूण पृष्ठफळ किती?
मग पाच गुणिले बाजूचा वर्ग हे झाकण नसलेल्या घनाकृतीच्या पेटीचं सूत्र असतं पृष्ठफळाचं, एकूण पृष्ठफळाचं, कारण की घनाकृती ही जी बनते ती सहा पृष्ठांनी बनत असते, सहा चौरसाकार पृष्ठांनी. मग चौरसाचं क्षेत्रफळ काय, तर बाजूचा वर्ग. ठीक आहे, मग आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायला सांगितले ना, आणि घनाकृती काय सहा चौरसाकार पृष्ठांनी बनते, म्हणून सहा गुणिले बाजूचा वर्ग.
हो. हो.
पण आपल्याला या उदाहरणात काय म्हटलंय की झाकण नसलेलं, मग हे वजा करा ना एक, म्हणून पाच गुणिले बाजूचा वर्ग येणार बाळांनो.
झाकण नसलेल्या
आणि सो that's why पाच गुणिले नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले पाच करा, तुमचं उत्तर येणार चारशे पाच चौरस सेंटीमीटर.
चारशे पाच.
ठीक आहे, जे एकक तुमचं एरियाचं असतं म्हणजे क्षेत्रफळाचं, तेच तुमचं पृष्ठफळाचं एकक असतं, हे लक्षात ठेवा. आता यापुढे पुढीलचे सुलभीकरण केल्यावर उत्तर येते. तर तुम्हाला या ठिकाणी पदावली सोडून घ्यायची बाळांनो. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा चौकटी कंसात बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ अधिक गोल कंसात सात भागिले एक पूर्णांक तीन छेद चार गोल कंस बंद चौकटी कंस बंद गुणिले दोन. सोडवा.
मग आता गोल कंसातील क्रिया सोडून घ्यायची. त्यासाठी पूर्ण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं.
हम्म करेक्ट. काय येणार? पंधरा दोन्ही तीस अधिक एक एकतीस छेद दोन वजा बारा पाच गुणिले पाच छेद आठ अधिक सात भागिले चार एक चार अधिक तीन सात छेद चार गोलकोन बंद चौकटी कोन बंद गुणिले दोन.
बारा
मग एकतीस छेद दोन वजा बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ अधिक सात गुणिले चार छेद सात. का केलं तर भागाकाराचा वापर केलाय.
गुणाकारामध्ये
हा, भागाकारात कसं सोडवतात, अपूर्णांकाचा भागाकार कशा पद्धतीने करतात, तर भागाकाराच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह आणि पुढचा अपूर्णांक गुणाकार व्यस्त करून आपण सोडवत असतो. आणि इथं चौकटी कंस बंद गुणिले दोन.
गुणिले
मग या ठिकाणी एकतीस छेद दोन वजा चौकटी कंसात बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ
गुणिले पाच छेद आठ अधिक सात एक सात, चार उत्तर येणार त्याचं.
नाही शिकवणी चालू आहे.
चार उत्तर येणार. हा
बरं, चांगलं आहे. आईच्या लिहिल्या तर दोन डझन तिच्या पैसे अशा पैसे द्यायला भरून ये म्हणा. हा.
हो. मग बघा सात गुणिले चार छेद सात. आता याचं तुम्ही कॅन्सलेशन करू शकता, पण सात चौक अठ्ठावीस छेद सात काही विद्यार्थ्यांनी केलं असेल तर तेही बरोबर येतं. ठीक आहे. मग हा चौकटी कंस बंद गुणिले दोन, आलं लक्षात?
हो.
मग या ठिकाणी पुढे काय करायचं तर एकतीस छेद दोन वजा चौकटी कंसामध्ये बारा छेद पाच.
हो.
आता इथे कॅन्सलेशन करून घ्या डायरेक्ट, तुम्ही फार काही परत परत तेच करू नका, कारण की गुणाकाराची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. मग पाच पाच एक चार दोन्ही आठ, चार एक बारा, म्हणजे तीन छेद दोन अधिक.
त्यानंतर दोन भाग तीन छेद दोन.
आणि इथं बघा तुम्ही काटाकाटी केली तरी चारच येणार, पण तसं केलं तरी चालतंय, पण तुम्ही लिहितायच तर पूर्ण अपूर्णांक घ्या. हम्म
हो. त्यानंतर त्यांची बेरीज करायची.
हम्म
छेद समान येणार चौदा. बे सात ती चौदा आणि सात दोन्ही चौदा.
हम्म पुढे पहा.
एकतीस छेद दोन वजा चौकटी कंसात त्यांची बेरीज येणार सत्याहत्तर छेदात चौदा.
हम्म बघा सहा आणि एक सात आणि पाच आणि दोन सात म्हणजे सत्याहत्तर छेद चौदा. आता ब्रॅकेट रिमूव्ह झाला, गुणिले दोन. ठीक आहे, आधी गुणाकार करून घ्या, नंतर वजाबाकी करा. सात एक सात, बे एक बे आणि बे सती चौदा, म्हणजे काय शिल्लक राहिले एकतीस छेद दोन वजा सत्याहत्तर छेद सात.
सात.
काटाकाटी करून घ्या. सात एक सात, सात अकरा सत्याहत्तर म्हणजे एक छेद दोन वजा अकरा. समान छेद करून घ्या बाळांनो, दोन दोन कटले, एकवीस वजा अकरा दोन्ही बावीस छेद दोन. मग काय येणार फायनल आन्सर? नऊ छेद दोन. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. चला, फार छान अशी पदावली आहे, व्यवस्थित प्रयत्न करा, मस्त सोडवा. एक तर दोन ज्यांचं चुकले त्यांनी दोन वेळेस सोडवायचंच आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण पहा. छत्तीस चौरस सेमी क्षेत्रफळ असणाऱ्या चौरसाच्या बाजू एवढी आयताची रुंदी असून लांबी रुंदीच्या तिप्पट आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? बघा आता आपल्याला काय करायचं इथं छत्तीस चौरस सेमी क्षेत्रफळ असणाऱ्या चौरसाच्या बाजू एवढी आयताची रुंदी आहे, म्हणून आधी तुम्हाला चौरसाचं बाजू काढून घ्यायची बाळांनो, कारण की क्षेत्रफळ दिले किती, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर छत्तीस चौरस सेंटीमीटर.
सेमी.
ठीक आहे, मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बाजूचा
बाजूचा वर्ग
वर्ग, मग छत्तीस बरोबर या ठिकाणी बाजूचा वर्ग.
वर्ग
मग या ठिकाणी बघा छत्तीस वर्ग काढून घ्या, बाजू वर्ग वर्गमूळ बाजू बरोबर सहा सेंटीमीटर.
छत्तीसचे वर्गमूळ एक सहा.
ओके, मग आपल्याला ही आयताची रुंदी कळाली सहा सेंटीमीटर आहे.
सहा.
लेंथ तुम्ही काढून घ्या बाळांनो. ठीक आहे, मग या ठिकाणी काय आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी.
मॅम
आपल्याला लांबी सुद्धा काढून घेता येते, लांबी रुंदीच्या तिप्पट आहे, म्हणून इथं बघा सहा गुणिले तीन, सहा एक सहा, सहा बारा, सहा त्रिक अठरा.
अठरा.
ठीक आहे, मग अठरा गुणिले सहा, अठरा सकून एकशे आठ चौरस सेंटीमीटर.
चौरस.
ठीक आहे, हे असणार आयत.
ऑप्शन नंबर बी.
Correct, very nice. एक काम पूर्ण करण्यासाठी दहा माणसांना चार दिवस लागतात, म्हणजे माणसे गुणिले दिवस हे सूत्र वापरायचं तुम्हाला. माणसे गुणिले दिवस एक बरोबर माणसे दोन गुणिले दिवस दोन. ठीक आहे, मग माणसे किती दहा, दिवस चार लागतात, तर किती माणसे सांगितले, तो X two is equal into दिवस किती आहे तर पाच दिलेले तिथं.
दहा गुणिले चार. एक.
मग दहा गुणिले चार भागिले पाच बरोबर एक्स दोन, पाच एक पाच, पाच दोन दहा, चार दोन आठ. हे काय आले माणसे आले, म्हणजे पाच दिवसामध्ये पूर्ण करण्यासाठी आठ माणसं लागणार आहेत. सो ऑप्शन नंबर सी तुमचं इथं अचूक उत्तर आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? चला पुढचं उदाहरण पहा, सरळ रूप द्या.
हो.
तर वर्गमुळात दोनशे एकोणनव्वद म्हणजे सतराचा सतरा काय असणार याचं वर्गमूळ असणार आहे, अधिक चौवेचाळीसचं वर्गमूळ असणार आहे बारा, वजा दोनशे पंचवीसचं वर्गमूळ असणार आहे पंधरा.
सतरा. बारा. पंधरा.
मग सतरा मधून बारा, सतरा अधिक बारा करा, सात आणि दोन नऊ आणि एक दोन, एकोणतीस वजा पंधरा करा, तुमचं अचूक उत्तर काय मिळणार?
एकोणतीस. चौदा.
चौदा. सो फायनल आन्सर चौदा असणार या ठिकाणी. ठीक आहे. आता यापुढे बघा, चार बहिणींच्या वयाची बेरीज सात वर्ष आहे.
हो मॅम.
आईचे वय त्यामध्ये मिळवल्यास सरासरी सहा वर्षांनी वाढते, तर आईचे वय शोधा. सांगा आता, मस्त उदाहरण आहे सरासरीचं.
मॅम, चार बहिणींच्या वयांची सरासरी सात वर्षे. मग सरासरीच्या सूत्रामध्ये मांडून घ्यायचं. तिथलं एक संख्या अठ्ठावीस.
हम्म हम्म
मग आपल्याला व त्या आईचे वय त्यामध्ये मिळवल्यास सरासरी सहा वर्षाने वाढते. मग सात अधिक सहा बरोबर ते
म्हणजे सरासरी बघा, एक्स फाईव्ह ची सरासरी किती होते, तर या सहा अधिक तुम्हाला सात करावं लागणार, किती? तेरा.
तेरा.
तेरा सरासरी जेव्हा आईचे वय मिळवले तेव्हा सरासरी किती झाली एकूण? तेरा झाली. ठीक आहे, इथं धडधडीत दिलं नाही, पण या पद्धतीने तुम्हाला सांगितलेले की तेरा वर्ष ही सरासरी आहे. लक्षात आलं का हे?
हो.
हा, मग तेरा पाचे पासष्ट, पासष्ट ही काय येणार? आई आणि त्या चार बहिणींची सरासरी. मग पासष्ट मधून अठ्ठावीस वजा करा, काय येणार उत्तर? सदोतीस वर्ष.
सदोतीस वर्ष.
ठीक आहे, आईचं वय भेटणार तुम्हाला. हे जे आहे ते आईचं वय किती मिळालं? आईचे वय सदोतीस वर्ष. या पद्धतीने तुम्हाला काढायचं. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघा, तुम्हाला ग्राफ दिलेला आहे मस्तपैकी.
हो.
मग ग्राफ पाहून घ्यायचा आहे. आपल्याला दोन हजार नऊ मध्ये किती झाडे होती असं विचारलेलं आहे आणि प्रमाण सुद्धा दिलेले एक युनिट म्हणजे एक युनिट बरोबर पन्नास ऍपल ट्रीज म्हणजे पन्नास सफरचंदाची झाडं.
तीनशे. त्याला
मग या ठिकाणी दोन हजार नऊ चा ग्राफ बघा, स्तंभ बघा, तो आहे तीनशे वर. मग तीनशे गुणिले पन्नास करा, तुमचं फायनल आन्सर तुमच्या जवळ असणार जे की आहे पंधरा हजार झाडे. पंधरा हजार झाडे ही सफरचंदांची दोन हजार नऊ या वर्षी लागवड केलेली आहे. हे तुमचं उत्तर असणार. आलं सगळ्यांच्या लक्षात?
हो.
ओके, चला पुढचं उदाहरण पहा. एका कार्यालयातील पुरुष व स्त्रियांचे गुणोत्तर चारास तीन आहे. जर त्या कार्यालयातील स्त्रियांची संख्या तीनशे साठ असेल तर पुरुषांची संख्या किती? मग या ठिकाणी चारास तीन असं गुणोत्तर दिलंय, पण पहिल्यांदा पुरुष व स्त्रिया म्हणजे पुरुषांचं पहिल्यांदा पुरुषांचं चार एक, स्त्रियांचं असणार तीन एक, समानपट तुम्हाला घ्यायचीच आहे.
मॅम.
पण स्त्रियांची संख्या दिली आहे, स्त्रियांची संख्या तीनशे साठ आहे, तीनशे साठ बरोबर तीन एक्स वरून एक्स ची व्हॅल्यू काढून घ्या, तीनशे साठ भागिले तीन येणार एकशे वीस, समानपट आली एकशे वीस. यावरून तुम्ही पुरुषांची संख्या काढून घेऊ शकता. चार एक्स म्हणजे चार गुणिले एकशे वीस करा, चारशे ऐंशी तुमची पुरुषांची संख्या येणार. लक्षात आलं?
हो मॅम.
चला पुढचं उदाहरण पहा. एका संख्येचा एक तृतीयांश चौसष्ट आहे तर त्या संख्येच्या निम्मी संख्या शोधा. त्या संख्येच्या निम्मी संख्या शोधायची म्हणजेच काय, एका संख्येचा एक तृतीयांश म्हणजे चौसष्ट आहे, मग चौसष्ट गुणिले तीन करा, काय येणार?
एक ही संख्या येणार.
करेक्ट. मग बघा चार त्रिक बारा, हातचाला एक, साठ सहा, दोन बारा, सात त्रिक अठरा आणि एक एकोणीस, म्हणजे एकशे ब्याण्णव ती संख्या आली बाळांनो, ती संख्या. मग त्या संख्येच्या निम्मी म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, एक छेद दोन न गुणा किंवा दोन न भाग द्या, म्हणजे त्या संख्येची निम्मी होणार. मग काय येणार उत्तर? शहाण्णव. शहाण्णव हे तुमचं उत्तर असणार, कारण की त्या संख्येच्या निम्मी असं विचारले, निम्मी म्हणजेच अर्धी बाळांनो. ठीक आहे, लक्षात आलं?
हो मॅम.
सो that's why इथं शहाण्णव असं तुमचं फायनल आन्सर येणार आहे. तर अशा पद्धतीनं छान असं आपलं पेपर सोल्युशन झालेलं आहे, गणित विश्लेषण झालेलं आहे पेपर क्रमांक सराव परीक्षा पेपर क्रमांक बारा याचं. सगळ्यांना समजलं का सांगा एकदा, लक्षात आलं?
हो मॅम.
ओके, चला ज्यांचा माईक ऑन आहे त्यांनी बोलायचं असतं. समजलं का स्नेहाल? तुम्हीच सांगितलं म्हणजे तुम्हाला शंभर टक्के समजलं असणार. बाकीचे विद्यार्थी चला चॅट बॉक्स मध्ये द्या उत्तर मला. सूत्राची पीडीएफ अनाउन्समेंट मध्ये दिलेली आहे. चला समजलं, परत तुम्ही रेकॉर्डेड पाहून घेऊ शकता. ठीक आहे, चला या पद्धतीने आजचं आतापर्यंतचे जे पेपर आहेत, ठीक आहे, त्या सगळ्या पेपरचं गणित विश्लेषण तुम्हाला घेतलेले मी, गणित विषयाचं विश्लेषण. तर ज्यांनी ज्या पेपरचं विश्लेषण पाहिलं नसेल त्यांनी रेकॉर्डेड मध्ये पाहून घ्यायचंय आणि परफेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आतासाठी सगळ्यांना bye bye, take care to all. आजच्या पेपरचं गणित विश्लेषण उद्या होणार दुपारी. ठीक आहे,
Okay ma'am.
okay, bye bye to all, take care, have a good day.
Bye ma'am.